नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, मला भरपूर अशा माझ्या माता भगिनींचे फोन आलेले आहेत की सर, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आता केव्हापासून सुरू होणार आहे? निवडणूक पण झाली, सरकार पण निवडून आलं, महायुती सरकार निवडून आलं, पण अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेचे फॉर्म जे आहेत ते चालू नाही झाले, तर केव्हापासून चालू होणार आहेत? तर अशा प्रकारचे कॉल मला माझ्या माता भगिनींचे आलेले आहेत. तर मंडळी, हे जे लाडकी बहीण योजनेचे अर्ज जे आहेत ते केव्हापासून चालू होणार आहेत हे पण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर जो आता जो सहावा हप्ता मिळणार आहे डिसेंबर महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा, तो किती रुपये मिळणार आहे, पंधराशे रुपये मिळणार आहे की एकवीसशे रुपये मिळणार आहे, ठीक आहे, आणि केव्हा मिळणार आहे, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. तर चला मंडळी, आपला वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आजचा आपला जो विषय आहे तो असा आहे की लाडकी बहीण योजनेचे अर्ज जो आहे ती शेवटची तारीख होती पंधरा ऑक्टोबर. पंधरा ऑक्टोबरपर्यंत आपल्याला अर्ज करता येत होते, पण अशा भरपूर महिला आहेत, माझ्या माता भगिनी आहेत की त्यांनी अजूनपर्यंत त्यांच्या काही अडचणीमुळे कोणाकडे बँक पासबुक नव्हतं, म्हणजे बँक अकाउंट नव्हतं, तर अशा काही अडचणी होत्या, काही डॉक्युमेंट्स नव्हते, तर अशा काही अडचणीमुळे काही महिलांनी लाडकी बहीण योजनेचे अर्ज आहे ते अजूनपर्यंत केलेले नाही. तर मंडळी, जे लाडकी बहीण योजनेचे अर्ज आहेत ते केव्हापासून अजून भरणे चालू होणार आहे तर मी आता समोर सांगणार आहे. तर मंडळी, आता निवडणूक संपली, सरकार निवडून आलं, महायुती सरकार भरपूर प्रमाणात अशा प्रकारे निवडून आला आहे. तर आता फक्त एवढंच राहिलं आहे की मुख्यमंत्री व्हायचं राहिलं आहे, ठीक आहे. मुख्यमंत्री तिथून कोण होणार आहे, मुख्यमंत्री झाल्यानंतर, ठीक आहे, मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि जो डिसेंबरचा सहावा हप्ता आहे तो मिळाल्यानंतर, जो डिसेंबरचा सहावा हप्ता आहे तो मिळाल्यानंतर लाडकी बहीण योजनेचे अर्ज पुन्हा चालू होणार आहे. कोणालाही घाबरून जायचं काम नाही. ज्या महिलांनी अर्ज केलेले नाही त्यांना पण संधी मिळणार आहे. डिसेंबर महिना गेल्यानंतर जानेवारीमध्ये पण अर्ज करणे चालू होऊ शकते किंवा आताच या डिसेंबर महिन्यामध्ये अर्ज करणे चालू होऊ शकते. फक्त एक वेळा जो आहे मुख्यमंत्री कोण बनणार आहे ते बनू द्या, मुख्यमंत्रीला खुर्चीवर बसू द्या. त्याच्यानंतर जे काही लाडकी बहीण योजनेबद्दल निर्णय आहेत ते सगळे जे निवडून आलेले सरकार आहे ते घेईल.
ठीक आहे. तर मंडळी, सरकार आता निवडून आलेलं आहे, खाते वाटप अजून व्हायचं आहे, मुख्यमंत्री आता बसायचा आहे. मुख्यमंत्री बसल्यानंतर खाते वाटप सगळे झाल्यानंतर हे जे आहे लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज करण्याची सुरुवात अजून होणार आहे. तर मंडळी, का होणार आहे ते बघा, कारण मागच्या वर्षी कोणाचं वय वीस असेल तर आता एकवीस झालं असेल कोणत्या मुलीचं वय, तर ते पण आता अर्ज करण्याची बाकी आहे. कोणती महिला काही कोणाकडे बँक अकाउंट नव्हतं, कोणा कोणाकडे कोणते डॉक्युमेंट्स नव्हते, ती महिला पण अजून अर्ज करायची आहे. ही सगळे खाते वाटप झाल्यानंतर अजून ही जे लाडकी बहीण योजना आहे ही सर्वात गाजलेली योजना आहे. ठीक आहे, संपूर्ण भारताला माहीत आहे की लाडकी बहीण योजना काय आहे. ठीक आहे, तर मंडळी, खाते वाटप झाल्यानंतर या डिसेंबर महिन्यापासूनच अर्ज करण्यास सुरुवात होऊ शकते किंवा डिसेंबर महिना झाल्यानंतर जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये नवीन वर्ष लागल्यानंतर पण हे अर्ज करणे चालू होऊ शकते. तर मंडळी, हे झाली अर्ज केव्हापासून सुरू होणार आहे ही माहिती. तर आता बघा पुढची माहिती काय आहे ते बघा. डिसेंबरचा जो आता सहावा हप्ता मिळणार आहे तो पंधराशे रुपये मिळणार की एकवीसशे रुपये मिळणार? ठीक आहे, तर बघा भरपूर अशा महिलांना पाच हप्ते मिळालेले आहेत, कोणाला तीन हप्ते मिळाले असतील, कोणाला पाच हप्ते, कोणाला दोन हप्ते, कोणाला एक हप्ता. ठीक आहे, म्हणजे पंधराशे रुपये मिळाले असतील. पण जे महायुती सरकारने जे त्यांचा जाहीरनामा पेश केला होता त्याच्यामध्ये जे संकल्पपत्र तयार केलं होतं त्याच्यामध्ये लाडकी बहिणींना त्यांचं सरकार निवडून आल्यानंतर पंधराशे रुपये वरून एकवीसशे रुपये होणार आहे असं त्या सरकारने, महायुती सरकारने संकल्पपत्रामध्ये म्हटलेलं आहे, म्हणजे घोषणापत्रामध्ये म्हटलेलं आहे. तर सगळ्या महिलांचं लक्ष याकडे लागलेलं आहे की डिसेंबर महिन्यामध्ये आपल्याला पंधराशे रुपये मिळतील की एकवीसशे रुपये मिळणार आहे, याकडे सगळ्या महिलांचं लक्ष लागलेलं आहे. तर मंडळी, मी या आधी पण व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही स्क्रीनवरती ती इमेज बघू शकता. तर हा व्हिडिओ जाऊन नक्की बघा, तुम्हाला समजेल की एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार आहेत आणि जो आता डिसेंबरचा जो सहावा हप्ता येणार आहे लाडकी बहीण योजनेचा तो फक्त तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळणार आहे. कारण काय आहे, तुम्ही मी जो सांगितलो आधी तो जो व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा, तेव्हा तुम्हाला समजेल की एकवीसशे रुपये महिना केव्हापासून मिळणार आहे. ठीक आहे मंडळी, माहिती समजली. तर मंडळी, लाडकी बहीण योजनेचे अर्ज जे आहेत ते डिसेंबर महिन्यात करण्यास सुरुवात होऊ शकते किंवा डिसेंबर महिना गेल्यानंतर जानेवारीमध्ये दोन हजार पंचवीस मध्ये पण लाडकी बहीण योजनेचे अर्ज करणे सुरू होऊ शकते. आणि हा जो पुढचा जो हप्ता आहे, सहावा हप्ता आता लाडकी बहीण योजनेचा, तुम्हाला एकवीस रुपये नाही मिळणार, फक्त पंधराशे रुपये मिळणार आहे. एकवीस रुपये कधीपासून मिळणार आहे तर मी तो व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो माझ्या चॅनलवरती जाऊन अवश्य बघा, तेव्हा तुम्हाला समजेल की एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार आहेत ते. तर मंडळी, हीच होती आजची माहिती. तर मंडळी, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, भेटूया आपण उद्याला अशीच नवनवीन योजनांची माहिती घेऊन. नमस्कार.